काय आनंद होऊ लागलाय आणि सगळं काही म्हणजे आता इथून पुढं सगळं आयुष्य लेकरा बाळासाठी आणि बायकोसाठी बस.
सेवेमध्ये असं पाठीमागे काही राहून गेलं का, असं काही वाटतं का?
नाही नाही काय नाही. दोन लग्न झाले, एका मुलीचं झालं, मुलाचं झालं, आता एक मुलगी राहिलेली, बाकी काय राहिली आता.
सेवानिवृत्तीनंतर काय ठरलेलं आहे?
हा,
सेवानिवृत्तीनंतर काय काय करणार?
नंतर का ऑफिसनी बोलवले दोन वर्षासाठी, बघू तो विचार करू. मी त्यांना सांगितलंय की दोन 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 चार दिवसांनी मी सांगतोय की आज ना उद्या तुमच्याकडं येणार असं.
सेवेचा काळ कसा राहिला तुमचा?
सेवेचा काळ खूप छान राहिला, सगळ्या लोकांनी मदत केली मला. अं, सुल जाधव, अं, पगारे साहेब, हेमंत पगारे आणि अं, आपले पण अं, वाघमारे साहेब, हो वाघमारे यांनी खूप मदत केली मला.
किती वर्ष सेवा केली?
तीस वर्ष सेवा केली मी.
काय आनंदाचे क्षण सर,
सेवेच्या काळात अशा काही बऱ्या वाईट आठवणी, बऱ्या वाईट
हा,
काय आनंदाच्या आठवणी सर तुमच्या
आठवणी काही
नाही सगळं चांगलंच गेलं माझं, वाईट काहीच नाही गेलं. हा
छान चांगल्या चांगल्या आठवणी काही?
हो, आठवणी काय ते ऑफिस मधले सगळे कामं तर आपल्याला करावं, पण लोकांच्या मदती करणं, कोणाचा जीपीएफ असेल, कोणाचं काय असेल तर मी स्वतः करायचो. म्हणून मला साहेब लोक नेत्याशी बोलत नव्हते.
तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यातलं मोठं काम ते तुम्ही फार एक मोठं मर्डर केस वाचवलं होतं तुम्ही, पण तो
हा हो, तो वाकीकर आपला, वाकीकरचे ते जे मर्डर चार जण मेले होते, पण ते आपण वाचवले.
हा
त्या चाकूवर मी हातावर पाय ठेवल्यामुळं चार जण वाचले त्याच्यामध्ये. आज झालं.
शासन सेवेमध्ये जे नवीन विद्यार्थी येऊ येऊ पाहतात त्यांना तुम्ही काय आवाहन करणार? नवीन पिढीला काय सांगणार?
नवीन नवीन पिढीला एकच की सगळे जी समंजसपणाने वागणे आणि सगळ्याशी चांगलं वागणे, नुसतं पैशाचे मागं न लागून लोकांच्या हितासाठी लोकांचे कामं करावे, हेच माझा हेतू आहे.
काय सांगा, कसं वाटतं आज?
माझं खूप छान वाटतंय, कारण की त्यांनी खूप कष्टातून अ, दिवस काढलेले आहेत आणि ड्युटी केली तर ड्युटी केली म्हणजे सगळ्यांच्या सांभाळून केली, सगळ्यांच्या लोकांना पण मदत केली त्यांनी. ऑफिसमध्ये पण खूप लोकांना मदत करत होते. ड्युटी म्हणजे त्यांनी असं ड्युटीचं काम केलेलं आहे, जे सरांनी सांगितलेलं काम आहे त्यांनी रात्र हो बेरात्र हो त्यांनी ते काम म्हणजे शेवट त्या कामाचा लावला तेव्हाच ते घरी आलेले आहे. म्हणजे मला जे काम माझ्यावर सोपवलेलं आहे मी ते काम केलंच पाहिजे, तरच माझी ड्युटी ती खरी असते.
आता काय अपेक्षा आहे सरांकडनं?
आता काही नाही, त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे काळजी घ्यावी आणि घरात तर लक्ष तर आहेच त्यांचं, पण त्यांच्या तब्येतीची त्यांनी काळजी घ्यावी.
समाजाला काय सेवा देणार आता सर?
समाजाची सेवा खूप करतात ते. अं, धम्मदान देणं, कोणाला गरज पडली काही पण लग्न कार्याला ते पण दान देणं, म्हणजे मदत करणं कोणाला पण, म्हणजे अं, असं आपल्यासाठीच नाही जगायचं, दुसऱ्यांसाठी पण जगायचं. आपल्या जवळ आहे तर आपण थोडंफार दुसऱ्यांना पण देऊन त्यांची मदत करायची, आहे म्हणून करायची, नाही तर नसल्यावर मी केलं नसतं, पण आहे म्हणून करायची.
तुमच्या काळामध्ये अं, तुमचा कसा सहकार्य होता?
माझं एवढं सहकार्य होतं, मी त्यांना कधीच असं अडवलं नाही की तुम्ही एवढ्या उशिरा काय येता, का तुमचं काम एवढं असतं का, तुम्ही अं, म्हणजे ड्युटी म्हणजे सुट्टी पण असली तर तुम्ही ड्युटीवर का जाता, कारण की सुट्टीच्या दिवशी पण त्यांना सर बोलायचे, ह्या ह्या गावाला जायचं, त्या गावाला जायचं, किंवा गेस्ट हाऊसले लोक आलेले, साहेब लोक आलेले, त्यांची अं, म्हणजे सोय करायची, तर ते संपूर्ण टाइम त्यांच्यासाठी द्यायचे. आणि मी त्यांना कधीच असं अडवत नव्हते की तुम्ही ते काम करू नका, की तुम्हाला म्हणजे उशीर होतोय, लोक घरी बसतात सुट्टीच्या दिवशी, तुम्ही का बसत नाही. मी त्यांना हा कधीही म्हणजे टोकलं नाही.
काय आनंदाची क्षण सरांची?
आनंदाचे तर खूपच छा- खूपच आनंदाचे क्षण, म्हणजे कधी नातू झाला नुकते त्यांच्यामध्ये खेळण्यामध्ये, आता आता खेळण्यामध्ये, त्यांना खेळवण्यामध्ये त्यांचे दिवस म्हणजे काही ड्युटी काही खेळवण्यामध्ये असे गेले त्यांचे.
तुमचं नाव सांगा.
रेखा विजय जगताप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.